भरणे येथील श्री देवी काळकाई मंदिराचा आज दिनांक 12 मे रोजी तृतीय वर्धापन दिन भक्तिमय व धार्मिक वातावरणात साजरा करण्यात आला. या निमित्ताने हजारो भाविकांच्या उपस्थितीमध्ये सकाळी आई काळकाई देवीची मिरवणूक काढण्यात आली, तर उत्साहपूर्ण वातावरणात रिंगण कार्यक्रम संपन्न झाला. वर्धापन दिनाच्या निमित्ताने श्री सत्यनारायण महापूजेचं आयोजन देखील करण्यात आलं होतं. यावेळी देवीची आरती व भाविकांना महाप्रसादाची व्यवस्था पण करण्यात आली होती. या प्रसंगी काळकाई देवी विश्वस्त मंडळाचे अध्यक्ष महेश जगदाळे, उपाध्यक्ष सुरेश भुवड, राजेंद्र शिर्के, सचिव प्रशांत चव्हाण, सहसचिव संदीप खेराडे, खजिनदार सतीश पाटणे, सहखजिनदार विजय फागे, गणपत घोले, सदस्य मधुकर शिंदे, सुरेश धुमाळ, प्रदीप भुवड, अंकुश भुवड, दीपक बैकर, चिराग घडशी, पुजारी अनंत जंगम, विजय जंगम तसेच स्थानिक ग्रामस्थांसह हजारो भक्तगण यावेळेला उपस्थित होते.
रत्नागिरी जिल्ह्याची माहेरवासीण श्री काळकाई देवी भरणे आज मुंबई गोवा हायवेवरती असलेलं छोटं मंदिर, त्याचा तिसरा वर्धापन दिन आहे. त्या वर्धापन दिनानिमित्त आज सकाळी 8 वाजता देवीची मिरवणूक काळकाई मंदिर ते शिवाजी पुतळा संपूर्ण गावामध्ये वाजत गाजत टाल मृदुंगाच्या भजनात सर्व भक्तगण, देवीचे सर्व भक्तगण सर्व मग्न झाले होते. ते आता मिरवणूक आता मंदिरामध्ये आले. त्याच्यानंतर लगेचच आपली श्रीदेवी काळकाई मंदिरामध्ये पूजा, सत्यनारायणची महापूजा झाल्यानंतर लगेच सर्व भाविकांना महाप्रसादाचं आयोजन केलं आहे. लगेच त्याच्यानंतर महाआरती, आता महाआरतीनंतर महाप्रसादाचा कार्यक्रम आयोजन केला आहे. सायंकाळी 6:30 वाजता पुन्हा महाआरती होणार आहे देवीची. त्याच्यानंतर काकडा आरती होईल. काकडा आरतीनंतर हरिपाठ होणार आहे. हरिपाठ झाल्यानंतर रात्री 9 वाजता सांस्कृतिक कार्यक्रमाचं आयोजन केले आणि ते झाल्यानंतर कार्यक्रमाची सांगता होईल. देवी ही संपूर्ण महाराष्ट्राला हाकेला धावणारी आणि नवसाला पावणारी आहे आणि ह्या श्रीदेवी काळकाई मंदिरला दर्शन घेण्यासाठी रोज लाखो भाविक हे येत असतात, तिचा आशीर्वाद घेण्यासाठी येत असतात. बाकी तिचा आशीर्वाद घेतला की भाविकांना असं वाटतं की मी पुन्हा कधी आईचं दर्शन घ्यायला येईल.